तमाम माता आणि बहिणींचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेची अतिशय महत्त्वपूर्ण नवीन तात्काळ अपडेट समोर आलेली आहे. तर आता लाडक्या बहिणींना बसणाऱ्या ठिकाणी लाडक्या बहिणींना बसणाऱ्या ठिकाणी मोठा फटका. आता नेमकी अपडेट काय आलेली आहे, तर ज्या पण माता बहिणींनी लाडक्या बहीण योजनेचा या ठिकाणी फॉर्म भरलेला आहे, ज्यांना आतापर्यंत पैसे आलेले आहे, आता आलेले आतापर्यंत ठीक आहे, परंतु याच्या पुढचं काय आणि महत्त्वाचं म्हणजे जी काही मेन आणि महत्त्वपूर्ण अपडेट होती, तर आता लाडक्या बहिणींना बसल मोठा फटका ही अपडेट आणि हा शासन निर्णय नेमका काय आलेला आहे, तर सगळं काही मी तुम्हाला डिटेलमध्ये याच व्हिडिओच्या आत सांगणार आहे. तर सर्वच माता आणि बहिणींसाठी व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, त्याच्यामुळे सगळ्यांना रिक्वेस्ट आहे की व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे तीन तीन हजार रुपये तुमच्या बँक खात्यामध्ये जे जमा होणार होते रक्षाबंधन निमित्ताने, त्याच्या संदर्भात अपडेट काय, देवेंद्र फडणवीस साहेबांनी काय माहिती दिली, आदितीताई तटकरेंकडून काय माहिती आली आणि बहिणींना कुठला या ठिकाणी फटका बसणार आहे. म्हणजे याचा अर्थ असा आहे की तुम्हाला या ठिकाणी लाभ मिळणार नाही की तुमचे फॉर्म रद्द होतील, या संदर्भात याच्यामध्ये मी तुम्हाला अपडेट देणार आहे. तर व्हिडिओ महत्त्वाचा आहे, त्याच्यामुळे सर्वच बहिणींना रिक्वेस्ट आहे की शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला पटकन आणि प्लीज सबस्क्राईब करून घ्या. लाडक्या बहिणी संदर्भात संपूर्ण नवीन येणाऱ्या सर्व अपडेटी तुम्हाला आपल्या चॅनलवरती सर्वप्रथम पाहायला मिळत असतात. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर बघा माता आणि बहिणींनो, जी काही महत्त्वपूर्ण अपडेट आहे अगोदर ती लक्षात घ्या की काय आहेत. आता मी तुम्हाला बोललो की लाडक्या बहिणींना आतापर्यंत हप्ते आलेले आहेत, ठीक आहे, अकरावा बारावा हप्ता तुम्हाला या ठिकाणी देण्यात आलेला आहे. मग आता तुम्हाला काहींना आलेले काहींना आलेले नाही आहे. आता याच्यामध्ये सुद्धा या ठिकाणी तुम्हाला दोन गोष्टी लक्षात घ्यायच्या आहे. याच्यामध्ये सुद्धा तुमचा फॉर्म काहींचा योग्य होता आणि काहींचा अयोग्य होता. म्हणजे याचा अर्थ असा आहे काहींनी फॉर्म रूलनुसार भरला, काहींनी रूल तोडून भरला. आता त्याच्यामध्ये पण दोन ते तीन टाईप आहेत की रूल कोणते होते आणि ते कोणी कसे तोडले, किंवा तुम्ही शासनाच्या या ठिकाणी शासनाचं जे धोरण होतं, शासनाने ज्या अटी दिलेल्या होत्या त्याच्यात तुम्ही उल्लंघन केलेलं आहे म्हणून तुम्हाला पैसे मिळालेले नाही आहे. ठीक आहे, आता ते मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. त्याच्या अगोदर बघा, मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये बोललेलो होतो की रक्षाबंधन निमित्ताने बहिणींना तीन तीन हजार रुपये या ठिकाणी मिळणार आहेत वाटप सुरू करण्यासंदर्भात. तर आता हा जो काही पैसा आहे हा शासनाने बटन दाबून, जर शासनाने बटन दाबलं तर लाखो बहिणींच्या खात्यामध्ये लाखो करोडो रुपये या ठिकाणी या ठिकाणी लाडक्या बहिणीसाठी मंजूर झालेले आहेत. आणि प्रति महिन्याला वरून जर पैसे पाठवले तर करोडो रुपये पंधराशे प्रमाणे बहिणींना या ठिकाणी मिळत असतात. ठीक आहे, आता हे तुम्हाला अगोदर लक्षात घ्यायचं आहे. आता पॉईंट नंबर दोन की बहिणींना कोणता फटका बसणार आहे आणि तीन हजार रुपये रक्षाबंधन गिफ्ट भेटेल किंवा नाही ते मी तुम्हाला आता सांगणार आहे. तर बघा, शासनाने अजूनसुद्धा या ठिकाणी मोठा निर्णय घेतलेला आहे की ज्या लाडक्या बहिणींना लाडक्या बहीण योजनेचा फॉर्म भेटत आहे त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला काही अटी देण्यात आलेल्या आहे. आता अटींचा इथं काय संबंध आहे आणि तुम्ही म्हणसाल सर आम्हाला अटी माहिती आहे, तुम्हाला जरी माहिती असलं अटी व नियम तरी तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे, तेव्हाच तुमच्या लक्षात येणार आहे. आता तुम्हाला माहितीच आहे की या ठिकाणी लाडक्या बहीण योजनेमुळं अनेक शासनाचे कामं ठप्प पडलेले आहेत. म्हणजे शासनाने जो काही लाडक्या बहीण योजनेसाठी पैसा या ठिकाणी निधी दिलेला आहे त्याच्यामुळं अनेक ठिकाणी जे काही शासनाचे कामं आहेत तर ते या ठिकाणी पेंडिंगला आहे. आणि म्हणूनच शासनाने अजून एक नवीन निर्णय घेतलेला आहे की लाडक्या बहिणी जेवढ्या पण आहेत त्यांचे फॉर्म वापस या ठिकाणी चेक करण्याचे आदेश वरून आलेले आहेत. आणि या गोष्टीमुळे काय होणार आहेत की ज्या पण माता बहिणी आर्थिकदृष्ट्या दुर्बल आहेत अशाच माता बहिणींना लाडक्या बहीण योजनेचा हप्ता भेटल. एका घरामध्ये जर या ठिकाणी दोनच्या वरती लाडक्या बहिणींनी फॉर्म भरलेला असेल तर त्यांचा फॉर्म रद्द होणार आहे. हा पण नियम या ठिकाणी लागू करण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर तुमचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखाच्या वरती असेल तर तुम्हाला लाभ मिळणार नाहीये. तर अशा ज्या काही अटी आहेत या नवीन या ठिकाणी तुमच्या फॉर्मची छाननी करून लागू करून तुमचे ज्या बहिणींचे अयोग्य फॉर्म असतील चुकीच्या पद्धतीने, आता चुकीच्या पद्धतीने म्हणजे कसं, जर तुम्ही तीन तीन चार चार जणांनी एकाच घरातून फॉर्म भरलेले तिथं तुमचे बाकीचे फॉर्म रद्द होतील, म्हणजे तुमचा इथून विषय संपला. ठीक आहे. त्याच्यानंतर काही महिला आहे त्यांचे हजबंड गव्हर्नमेंट सर्वंट आहे. आता गव्हर्नमेंटची जर ॲप्रॉक्स आपण पेमेंट चेक केली तर अडीच लाखाच्या वरती आरामात जात आहे, म्हणजे इथं तुम्हाला या ठिकाणी योजनेचा लाभ मिळणार नाहीये. म्हणजे तुम्हाला लक्षात काय घ्यायचं आहे की जे काही शासनाची नियम तोडून तुम्ही फॉर्म भरलेला आहे तर तो तुमचा या ठिकाणी रद्द केला जाणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे हाच महत्त्वाचा निर्णय घ्या घेण्यात आलेला आहे. तर बघा शासनाचा हाच निर्णय, तुमचा फॉर्म चेक होईल, नियम तोडून ज्याने फॉर्म भरलेला आहे त्याचा फॉर्म रद्द होईल, अटीमध्ये तुम्ही बसत असाल तरच तो अप्रूव्हल होईल आणि तिथून तुम्हाला कंटिन्यू बाराशे रुपये भेटतील. आणि ज्यांना या ठिकाणी ज्यांचा फॉर्म या ठिकाणी रद्द होईल त्यांना हा दणका बसणार आहे नवीन नियमामुळे आणि नवीन चेकिंगच्या प्रोसेसमुळे, तर त्यांना दणका बसणारच आहे. ठीक आहे, हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. आता महत्त्वाचं म्हणजे तुमच्यासाठी हे की तुम्हाला रक्षाबंधनचं गिफ्ट कधी भेटेल. ठीक आहे, हा महत्त्वाचा पॉईंट होता. तर रक्षाबंधन समोरच्या महिन्यामध्ये आहे आणि महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये हे की जवळपास तुम्हाला आता लाडक्या बहीण योजनेचे पैसे बारावा तेरावा हप्ता तुमच्या बँक खात्यामध्ये टोटल एकखट्टी या ठिकाणी जमा होणार आहे. एक सोबत तुम्हाला दोन महिन्यांचे तीन हजार रुपये भेटून जातील. राहिला प्रश्न गिफ्टचा, तर गिफ्ट तुम्हाला या ठिकाणी पार्सल काही भेटणार नाही आहे. तुम्हाला पैसे आले दोन महिन्याचे एकत्र आणि पैसे तुम्हाला रक्षाबंधनच्या अगोदर येतील. जवळपास तीन ते चार तारखेला तुमच्या बँक खात्यात पैसे क्रेडिट होऊन जातील. दोन महिन्यांचे तीन हजार रुपये काहींचे बाकी असतील अगोदरचा अकरावा हप्ता तर तो सुद्धा तुमच्या बँक खात्यात क्रेडिट होईल. काहींना तीन हजार भेटतील आणि काहींना साडेचार हजार अशा पद्धतीने तुम्हाला पैसे भेटतील. आणि वरून बटन दाबलं की त्याच्यानंतर सगळ्यांना एकखट्टी येतील असं नाही आहे, टप्प्याटप्प्याने सर्व्हरनुसार पैसे येतील, परंतु सगळ्यांना पैसे येतील ज्यांचा फॉर्म अप्रुव्हल असेल आणि योग्य असेल. ठीक आहे, हेच तुमच्यासाठी गिफ्ट आहे आणि हीच तुमच्यासाठी महत्त्वाची खुशखबर होती. हाच निर्णय आदितीताई तटकरे, देवेंद्रजी फडणवीस साहेबांकडून समोर आलेला आहे.
I hope video लक्षात आला असेल. आता तुम्हाला आलेलं लक्ष लक्षात की पूर्णपणे कोणाचा फॉर्म रद्द होईल, कोणाला पैसे भेटतील, कोणाला गिफ्ट भेटेल. याच्यामध्ये जर याच्या व्यतिरिक्त काही नशीन समजलेलं तर कमेंटमध्ये विचारा तुम्हाला आतापर्यंत किती पैसे आले, तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून आहे. आणि असं नाही आहे की याच जिल्ह्यामध्ये पैसे येतील, वरून पैसे पाठवले ते सगळ्याच जिल्ह्यात, सगळ्या तालुक्यात आणि सगळ्याच गावांमध्ये येतील. जसे सर्व्हरनुसार पैसे येतील टप्प्याटप्प्याने तसे तुम्हाला चेक करायचं आहे. I hope video लक्षात आला असेल. काही नशीन समजलेलं डबल कमेंटमध्ये विचारा. व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त बहिणींपर्यंत, मातांपर्यंत शेअर करा आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून घ्या, तुम्हाला काही पैसे लागत नाही. तर या व्हिडिओमध्ये आपण एवढंच, पुढची माहिती पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.